तर हॅलो गाईस, तर आज आम्ही चाललो आहे नवीन डेस्टिनेशनवर. तर चला तुम्हाला दाखवते आम्ही कोणत्या डेस्टिनेशनवर चाललोय.
नमस्कार सर्वांना. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये ह्या वर्षी मे महिन्यातच पावसाळा सुरू झालाय. मग काय, मुलांना पण उन्हाळ्याची सुट्टी म्हणजेच आता पाऊस पण चालू आहे, तर पावसाळ्याची सुट्टी म्हणूया की. आणि मग आम्ही एन्जॉय करण्यासाठी चाललो आहोत सडावाघापूर येथे. नाव तुम्ही ऐकलं असेल की नसेल माहीत नाही, कारण धुकं आणि पावसाची मज्जा घेण्यासाठी लोक जास्त करून सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथे जातात, पण हा सुद्धा तेवढाच सुंदर पॉइंट आहे बरं का. आम्ही निघालो आहोत कराडमधून. कराडपासून साधारण 40 किलोमीटर दूर हे ठिकाण आहे. बघा, जातानाचा रस्ता किती घाटाचा आहे, म्हणजे खूप स्लोप वगैरे येतात, पण रस्ता चांगला आहे. म्हणजे रस्त्याचं काम झालेलं आहे, कुठेही खड्डे वगैरे नाही आहेत जाण्यासाठी, त्यामुळे तुम्ही पावसाळ्यामध्ये सुद्धा जाऊ शकता. एवढंच की गाडी थोडी स्लो चालवायची. आपली लालपरी सुद्धा या गावाला येऊन पोहोचते बरं का. आजूबाजूचं निसर्गरम्य दृश्य तुम्ही इथे बघू शकता. किती छान धुकं पडलेली आहेत आणि रिमझिम असा पाऊस चाललाय. बघितलं का तुम्ही? बघा किती छान धुकं पडलेली आहेत आणि समोर कोणती गाडी जाते ती सुद्धा दिसत नाही, त्याच्यामुळे गाड्यांची हेडलाईट चालूच ठेवायचे. आणि हे बघा, आम्ही पोहोचतच आहोत sadawaghapur येथे. किती छोटं गाव आहे हे. आणि बघा इथली घरं कशी कौलाची आहे आणि उतरत्या छपराची आहे, कारण की इथे पाऊस खूप पडतो आणि शेती हा प्रमुख व्यवसाय आहे.
जाताना
डाव्या साईडला ह्यूज क्रिएचर सारखं काही दिसलं. अहो, क्रिएचर म्हणजे आपली पवनचक्की हो. आणि असं काही दिसलं की समजून जायचं की आपण sadawaghapur येथे एंट्री केली आहे. ह्या पॉइंटला म्हणतात ulata dhabdhaba पॉइंट, म्हणजेच reverse waterfall. आणि इथे छान पार्किंगसाठी जागा पण दिलेली आहे, त्यामुळे आम्ही फटाफट आमची गाडी पार्क केली आणि सगळ्यांनी रेनकोट घातले, कारण की तिथे रिमझिम पाऊस आणि धुकं पडलेली असतात. जर स्वेटर घातलं तर ती ओली होऊन जाणार.
तो व्हाईट कलरचा ना?
तसं
पर्पल वाला रेनकोट बोलत होती मी बाबा.
sadawaghapur येथील ulata dhabdhaba जो एका विशेष नैसर्गिक आश्चर्यासाठी ओळखला जातो तो सातारा जिल्ह्यात आहे. या धबधब्यात पाणी वरच्या दिशेने वाहतं, त्यामुळे तो ulata dhabdhaba म्हणून ओळखला जातो. दरवर्षी पावसाळा सुरू झाला की लोक इथे गर्दी करतात, पण ह्या वर्षी जरा पावसाळा लवकरच सुरू झालाय ना, म्हणून आम्ही मे महिन्यातच इथे आलोय.
तर अंकिता बोल काहीतरी.
या धबधब्याच्या परिसरात एक सुंदर आणि शांत निसर्ग आहे, ज्यामुळे पर्यटकांना एक अनोखी आणि अविस्मरणीय अनुभव मिळतो.
तर झालं का?
हे असे सेम पडायला लागतात.
धुकं एवढी पडलेली आहे की समोर कोण चाललंय हे सुद्धा दिसत नव्हतं. मग काय, आम्ही लोकांच्याच मागे जायचं ठरवलं, कारण की आम्हाला आता इथून जायचं आहे रिव्हर्स वॉटरफॉलकडे. इथे बघा, इथे आम्ही येऊन पोचलो आहोत पठाराच्या अगदी कडेला आणि तिथे खाली खोल दरी आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित चालायचं, कारण की धुक्यामुळे काही दिसत पण नाही.
हे काय वॉटरफॉल?
जास्त पुढे नको जाऊ हा रिदिशा. ओ वाव, विनय कसा बसला? विनय कुठे बसला? विनय का बरं बसला?
मम्मा चप्पल.
पठारावर पावसाळ्यामध्ये उंच कड्यावरून फेसाळत पडणारे पाणी वाऱ्याच्या प्रचंड वेगाने उलट्या दिशेने येत असतात, त्याच्यामुळे इथे reverse waterfall तयार झालेला आहे.
तेव्हा खूप धोकं होते.
वॉटरफॉलमध्ये खूप सारी मस्ती केल्यानंतर आता आम्ही थोडं पुढे चाललोय.
हे इथूनच आहे.
तिथे एक तलाव तयार झालेला आहे पावसामुळे. इथे पठारावर पाऊस जमा झालेला आहे, त्यामुळे हे तलाव
उन्हाळ्यात छान
आता दाखवते बघा आता.
तयार झालेलं आहे. बघा किती निसर्गरम्य आणि सुंदर दिसतंय.
क्रॅब आहे याच्यात. मगर पण आहे.
मुलांनी पावसाच्या पाण्यामध्ये जास्त खेळू नये म्हणून आम्ही त्यांना असं सांगितलं बरं का, पण तिथे काही मगर वगैरे नाहीये.
हे असतं क्रॅब, क्रॅब असतं मगर पण असतात. आता हा वाहतोय. माझी बोट आहे ही बोट, माझी पण बोट आहे. ये माझी बोट समोर जाते, हळूहळू जाते. माझे पण बघ, माझे पण चालली आहे.
काहीच नाही.
तुला लक्षात ठेवायला सांगितलं होतं ना.
इथे बघा मुलं किती छान एन्जॉय करतायत आपल्या मित्रपरिवारासोबत. इथे भरपूर लोक पाण्याची मज्जा घेण्यासाठी येतात. बघा किती छान.
आपण खेळूया की भाता भाता. मी ना भाता भाता खेळूया. ए ए थांब, जाऊ नको.
माझ्या नादी लागू नकोस इंदू.
अहो, आता कसला नाद? पारखोळी झाले मी.
करणार कायस या खुळाचं?
तर हे ठिकाण कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि ह्या ठिकाणाला नक्की भेट द्या. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
लावायचं आहे, 2 मिनिटं थांबा.
कैरेक्टर हर फिल्म में हम लोगों ने जो कैरेक्टर प्ले किए हैं, उसमें धुमाल साहब, महमूद और मैं तीन लोग रहते थे और।